नमस्कार सर्वांना, कसं काय चाललं आपलं? बघा तिकडं आहे सुमित्रा. सुमित्रा आत्ताच हे कामधाम झालं सुमित्राचं. बघा ते कपडे मपले धुतले आत्ताच सुमित्रानं. तर एका भावानं कमेंट केली होती, उन्हातान्हात काम करू नको म्हणे. आता हे बघा पुन्हा बकरी पुन्हा आहे, बकरीनं पुन्हा येत लागली बकरी, त्यामुळे पुन्हा झाडझूड करावं लागते. आता आता सुमित्रा येत होती झाडझूड करत. इकडे ना बा, मग झाडते आता.
हो.
भर आपल्या बकरी आत्ता घरात घुसली होती आमच्या.
हो, झाडझूड केली आता कपडे धुतो.
हां, आत्ता हे बघा बघा हे आत्ता हे फरशी सर्व सोरं केली आत्ता सुमित्रा. बघा वल्लीच आहे थोडीशी, वाढल्यावान झाली, वल्लीच आहे फरशी.
हम्म.
आणि कपडे मुळे धुतली आत्ता. सुमित सुमित्राला हाका मारल्या. एका भावानं अशी कमेंट केली, म्हणलं तर सांगू म्हणलं कसं आहे आता, जर दुपारी तिपारी नाही काम केलं तर तोंडात पाच बोटं कसे जाईल, हे आता आमचं सांगणं आहे. कसं आहे मित्रांनो, आत्ता हल्ली सुमित्रा तशी सुमित्रा आत्ता येत नाही. आज आम्हाला जायचं आहे एका देवळामध्ये. कोणत्या ते सांग इथं बस.
हा? ते तर शंकराचं मंदिर आहे, तर ते आता स्वयंपाक आहे.
हो येतं बस ना. आम्ही जायचं होतं तर मित्रांनो, आमच्या काकाचं देवस्थान आहे. आता आम्हाला तिथं बोलावलं. आता सुमित्रा आली, आत्ता असा कामधाम झालं. अंघोळ आहे का?
हो, आंघोळ करायची हो आता, आंघोळ करतो आणि जातो.
अंग धुवायची आहे सुमित्रा आत्ता अंगमांग धुते. मी जातो आणि सुमित्रा जाते तिथं.
हो,
पूजा माझ्या आहे तिथं आणि भोजन आहे गावाच्या इकडे, ह्या इकडल्या भागात गावाच्या. एका व्हिडिओमध्ये दाखवलं होतं देऊळ तुम्हाला, त्या देवळामध्ये कार्यक्रम आहे. तर दरवर्षी महाशिवरात्री दोन तीन दिवस आहे म्हणतानी तिथं क- पूजा अर्चा असते, कार्यक्रम असते.
ते आमचीच आहे मोहित करायची पूजा दुसऱ्या घरची.
हम्म.
तर आता जेवण करायला बोलावलं, तर आता आम्ही जातो.
तर या म्हणे जेवायला आम्हाला. हम्म.
आता आंघोळ कपडे धुतो, आंघोळ गिंघोळ धुतो, कपडे धुतो न जातो मग.
हो जाते मग आता.
हो.
मी जातो, सुमित्रा जाते. आता बापूली आणतो शेदुरी. बापूला न्यायला जमत नाही, कारण तर बापू आता बापून सकाळी बकऱ्या चारून आणल्या.
हो.
पुन्हा बापू जाते बकऱ्या चाराले. आता थोड्याशा वेळानंतर येतात, नंतर त्या दोन तीन वाजता जाते. किती वाजले?
हो. किती वाजले?
दोन तीन वाजता जाते आता. दरवर्षी सकाळ दुपार बकऱ्या चारते उन्हाळ्यामध्ये, आणि हिवाळ्यामध्ये पावसाळ्यामध्ये एकच टाईम बकऱ्या चारते. नऊ दहा वाजता सोडल्या का तर संध्याकाळी चार पाच वाजता घराकडं. असं असते आता चारणं.
हो.
आमच्या गावाकडलं जीवनच तसं असते भावांनो. तर तुम्हाला हेच सांगणं आहे का, दुपारी तिपारी नाही केलं काम तर मग काय खरं नाही मग. म्हणून काम करावंच लागते उन्हातान्हामध्ये आम्हाला.
हो.
असं आहे आता गोष्ट.
काम केल्याशिवाय आमचं काही खरं नाही, काम करावंच लागते.
मग जीवनामध्ये आता काम राहतेच आता काही ना काही.
सकाळीच गेली होती सात वाजता, आत्ता आली ना.
हम्म.
आता कामधंदा करून आता तिकडे जातो.
अंग धुवायचा आता सुमित्रा, अंग धुईन आता.
हो.
आत्ताच कपडे धुतले मी मित्रांनो. ते
कपडे धुता पुन्हा अर्धे धुवायचे.
धुणं चालू होतं, मी हाका मारल्या सुमित्राले. अरे बाहेर जावं, बाहेर कवरेज नाही. रात्री व्हिडिओ व्हिडिओ काढला होता लाईव्ह, कवरेज बरोबर नव्हता. तो व्हिडिओ मी डिलीट मारून टाकला. तो व्हिडिओ लोकांना बरोबर दिसलाच नसन. मी थोडासा क्लिअ प्ले करून पाहिला सेटिंगमध्ये जाऊन, तेवढा खासच नव्हता व्हिडिओ. तर ते म्हणलं डिलीट मारून टाक मारून टाकला व्हिडिओ. आत्ता एक व्हिडिओ टाकला होता मी, पण तो डिलीट मारला. काढून मारला सांगतो पहा. तो व्हिडिओ मी माझ्या त्या आमचं कुटुंब विलोक्स या चॅनलवर अपलोड केला होता. त्यातला काही भाग मी याच्यात टाकला होता. मला वाटलं झालेला टाकलेला टाकलेला भाग का टाकावा म्हणलं, जाऊ दे म्हणलं. मी आता तो व्हिडिओ डिलीट मारून टाकला. म्हणून आता लाईव्ह चालू करून दिला. आता आत्ताच नळ आले वाटते. नळ कवा येते म्हणजे काही टाईम नाही वाटले. न नळ आले कधी चार वाजता, कधी दोन वाजता. स्पेशल लिमिट नाही आणि टाईम नाही नळ आले. आता सुमित्रा कपडे बापडे धुते, मग जातो आम्ही दोघंही. आता माहीत नाही व्हिडिओ काढतो का नाही काढतो मला माहीत नाही, कारण तर आता ते लई तिथं गोंगाट राहते, असं तसं लई गोष्टी राहते. आता का ब मजा येत नाही तसे व्हिडिओ काढायला. जाऊ दे म्हणलं आता, पण आम्हाला जायचं आहे. जातो आता मी थोड्याशा वेळाने जातो आम्ही. बघा कसं आहे, जेवढ्या लवकर कसं ऊन रन रन करायला लागलं बघा जेवढ्या लवकर. आता आता तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे मित्रांनो या व्हिडिओमार्फत, म्हणजे आता हे जगातल्या काही भागामध्ये पाण्याचा प्रश्न मोठा बिकट होऊन चाललेला आहे, तुम्हाला माहीतच आहे. आत्ता आपल्या भारतामध्ये बंगळुरूमध्ये सुद्धा पाण्याचा प्रश्न मोठा मोठा बिकट झालेला आहे. तर माझं तुम्हाला म्हणणं आहे, पाण्याचा अपव्यय टाळा तुम्ही. आम्हीसुद्धा जास्त काही पाणी वापरत नाही, थोडक्या पाण्यामध्ये भागवतो. तर ते अंगणामध्ये पाणी नाही मारायचं अजिबात, आणि पाणी वेस्ट वाया दवळतच नाही अजिबात. जेवढं लागते तेवढंच पाणी घ्यायचं. थोडश्या पाण्यामध्येच भांडे धुवायचे, कपडे धुवायचे, अंग धुवायचं थोडश्या पाण्यात. जास्त पाणी काही वापरायचं नाही, कारण तर आज आपण हे काम कराल तर पुढच्या पिढीला पाणी मिळेल मित्रांनो, हे गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. आणि एक ना एक झाडा झाड प्रत्येकाने लावलं पाहिजे. आम्ही की झाडं तोडत नाही सहसा. आता आमच्या वावरामध्ये आम्हाला काळ्या माळ्या भेटत नाही, तर आम्ही झाडाचे फांदे तोडतो, झाडाचे फांदे. हां, झाड अजिबात तोडत नाही. फांदे तोडली का ते झाड पावसाळा आला का पुन्हा जहेन तसं झाड होऊन जाते, जहेन तसं पुन्हा झाड होऊन जाते. पण या कारणासाठी आम्ही गॅससुद्धा वापरत होतो. आता पैशाची कमतरता राहते, वापरून तर काही गॅस प परवडत नाही, मलाही महाग झाले गॅस. मग आता आम्ही जास्तीत जास्त पराठे वापरतो. पराठ्या फणं म्हणजे तुरीचे धसकटं, तुरीचे धसकटं जमा करून ठेवतो, पराठ्या जमा करून ठेवतो. बारा महिने थ्याच लागते जास्तीत जास्त. काड्या का थोडे वेळ थोड्या बहुत लावतो, एक अर्ध्या काड्या, जास्त हेच लावतो, पराठ्या धसकटं असं तसंच लावतो फणं म्हणं. तसं तुम्ही आता काम करा मित्रांनो. आता चला, हे मला सांगायचं होतं, यासाठी मी हा व्हिडिओ काढला.
आता हे साफसूफ झालं मस्त. आता हे जागा मस्त साफ केली सुमित्रानं फरशी. रोजची आम्ही काही फरशी साफ करत नाही, कारण तो पाण्याची कमतरता भासते. पाण्याची कमतरता भासणे यामुळेच नाही साफ करत, वेळही भेटत नाही आम्हाला. पण आता आज वेळ भेटला, थोडंसं वेळ म्हणजे झाले म्हणे, थोडंसं साफसूफ केलं सुमित्रानं. हे गॅसचं गॅसही पुसला वाटते, तर खालीच काढून ठेवला सुमित्रानं आत्ता. आता असं आहे. आता कोंबडी आता हे बकरी घरामध्ये येते मित्रांनो. आता या आता येतं बकरी आली ती घरामध्ये बघा, आता लेंड्या टाकून ठेवल्या बकरीनं. आता थोडंसं आता झाडाचं आहे. आता बघा हे अशा प्रकारे घरासभोवतालचं वातावरण असतं. पक्षी बोंबलताय वाटते, चिमण्या चिमण्या बोंबलताय. चला आता धुताय आता कपडे सुमित्रा. ठेवतो आता व्हिडिओ येतच थांबवतो. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.